नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर पाचशे ते दोन हजार सातशे, सरासरी एक हजार पाचशे रुपये. राहुरी शंभर ते तीन हजार सहाशे, सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये. सातारा दोन हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. जुन्नर नारायणगाव एक हजार शंभर ते चार हजार, सरासरी दोन हजार सहाशे रुपये. संगमनेर चारशे ते एक हजार दोनशे पन्नास, सरासरी आठशे पंचवीस रुपये. पुणे एक हजार पाचशे ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार चारशे रुपये. रामटेक दोन हजार ते दोन हजार चारशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.